यानंतर थेट जाऊयात, Anjali Damania बोलतायत.
च्या संदर्भात मुद्दाम बोलतात,
नाही, ते सगळे असं नाही, काय भेट झाली, काय नेमकी चर्चा झाली?
सॉरी. कसं आहे की DG Rashmi Shukla यांना अनेक गोष्टींची माहिती मी दिली की त्यांना बीडची सत्य परिस्थिती काय आहे, काय चाललं आहे, किती मोठ्या प्रमाणावर दहशत आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल मी आधी सांगितलं. आणि त्यानंतर मी धनंजय मुंडे यांच्या ज्या कंपनीज आहेत त्याच्या सगळ्या डिटेल्स, म्हणजे व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस आणि टर्टल लॉजिस्टिक्स या दोन कंपन्या जिथे धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे देखील आहेत आणि या कंपन्यात वाल्मिक कराड देखील शेअर होल्डर्स आहेत आणि अशा कंपन्यांना महाजेनकोकडनं कॉन्ट्रॅक्ट कसं दिलं गेलं. खरं कसं आहे की ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे जर एखादा आमदार किंवा खासदार यांना जर कुठल्याही प्रकारचं बेनिफिट मिळवत असतील, जर आत्ताच्या घटकेला आपण बघतोय महाजेनकोकडनं डायरेक्टली धनंजय मुंडे यांच्या कंपनीला जे बेनिफिट मिळत आहे that amounts to office of profit आणि कुठल्याही आमदाराला किंवा खासदाराला हे खरं तर करता येत नाही म्हणून, आणि त्याची आमदारकीसुद्धा रद्द होऊ शकते, आमदारकी रद्द होऊ शकते, मंत्रिपद तर नंतर बघू आपण. तर आत्ताच्या घटकेला ही सगळ्या गोष्टींची माहिती देखील मी त्यांना दिली आणि याआधी मी हे काल ADG Sanjay Saxena यांना देखील भेटून दिली होती. या व्यतिरिक्त बीडची जी चौकशी चालली, आत्ताच काही वेळापूर्वी मी आत होते तेव्हाच कळलं की वाल्मिक कराड यांना सुद्धा न्यायालयीन कोठडी देण्यात आली. खरं तर ही इतक्या पटकन पोलीस कोठडी त्यांची संपली कशी असा प्रश्न पडतो, कारण कालच काही व्हिडिओज आले होते आणि त्यानंतर खरंच सखोल चौकशी करणं गरजेचं होतं, पण त्यांनासुद्धा न्यायालयीन कोठडी देण्यात आली. हा त्यांची एक पळवाट आहे की काय अशी शंका येते. म्हणून वाटतं की हे पहिल्यांदा आपण बघितलं विष्णू चाटे यांना चॉईस ऑफ जेल दिलं गेलं. चॉईस ऑफ जेल म्हणजे त्यांनी मागणी केली की मला लातूर जेलमध्ये ठेवा, का तर यांचे नातेवाईक आणि अतिशय मर्जीतले लोक, ही 8-8 लोक, त्याची मी अख्खी यादीच्या यादी DG मॅडमना दिली आहे की विष्णू चाटे मागतात लातूर जेल आणि त्यांना चॉईस ऑफ जेल दिलं जातं. तर हे होऊ नये त्यांना आणि चौकशी पुढचं hearing as well as trial हे मुंबईकडे ट्रान्सफर करण्यात यावं आणि ही जेवढी मंडळी आहे ज्यांना आता न्यायालयीन कोठडी दिली गेली आहे त्यांना आर्थर रोडमध्ये ठेवा, म्हणजे त्यांचं जे पोलीस कनायवन्स आहे, <coughs> जे संगनमत आहे पोलिसांबरोबरचं, ते मोडून काढायला हवं. ते जोपर्यंत आपण मोडून काढत नाही नीट चौकशी होणार नाही. हे मी तुम्हाला खात्रीपणाने सांगते, खात्रीने सांगते की खरी चौकशी जी आहे ती कधीही होणार नाही. या व्यतिरिक्त अनेक मुद्दे मी त्यांच्यापुढे मांडले. हिअरिंग, चौकशी, जेल हे त्यातले मेन भाग झाले, पण अँटी करप्शन ब्युरोची पूर्ण चौकशी करण्यासाठी मी आता CJंना एक पूर्णच्या पूर्ण पत्र लिहिलं आहे. सीजेनकडे ही मागणी करणार आहे की अँटी करप्शन ब्युरोकडनं धनंजय मुंडे यांच्या सगळ्या कंपनींची चौकशी करण्यात यावी. 62 कोटीचं त्यांनी बँकांकडनं फक्त एका कंपनीसाठी, जगमित्र शुगर मिल्स नावाच्या कंपनीसाठी 62 कोटीचं लोन यांना काय ग्राउंड्सवर देण्यात आलं, या सगळ्या गोष्टी आणि त्यांच्या व्यंकटेश्वरा, टर्टल लॉजिस्टिक, जगमित्र शुगर्स या सगळ्या कंपनींची सखोल चौकशी करण्याचे आदेश हायकोर्टाने यांच्याकडे अँटी करप्शन ब्युरोला द्यावे आणि ही चौकशी ईडीने ॲज वेल ॲज CIDने देखील करावी अशी मी मागणी केलेली आहे.
नाही, यांचं काय मत होतं त्यानंतर तुम्ही या सगळ्या मागण्या केल्या, त्यांची काय भूमिका होती DG मॅडमची?
त्यांनी DG मॅडमनी असंच सांगितलं की मी हे आता जाता जाता पूर्ण वाचून घेते आणि जे जे योग्य कारवाई असेल ते नक्कीच करू. पण याआधी जसं मी म्हटलं की मी ADG Sanjay Saxena यांना देखील भेटले होते आणि ते अतिशय पॉझिटिव्ह होते या गोष्टीवर. त्यामुळे आता हे दोघं मिळून निर्णय नक्कीच घेतील आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळेल याच्यातनं काही शंका वाटत नाही, कारण मला डीजींपेक्षा ADजींवर खात्री जास्त आहे.
मॅडम, जशी या प्रकरणाची चौकशी सुरू होते तसं वाल्मिक कराडची संपत्ती, मालमत्ता कुठे कुठे आहे ते समोर येते. ज्योती जाधव या त्याच्या दुसऱ्या पत्नी आहेत, त्यांची 9 एकरची जमीन ही देखील आता बीडमध्ये आलेली आहे. 9 एकर काही कमी होत नाही, तर त्याबद्दल काय सांगता?
नाही, ज्योती जाधव यांच्या ह्या वाल्मिक कराड यांच्या पत्नी आहेत असं काही माध्यमांनी दाखवलं, मला खरं खोटं माहीत नाही. पण त्यांची संपत्ती फक्त 9 एकर तिथेच नाही तर त्यांची 35 एकर जमीन आधी दुसऱ्या सोलापूरच्या एका गावात होती, त्याचे सातबारे देखील मी ट्विट केले आहेत. ते इतके अफाट फ्लॅट्स, जमिनी हे यांचे आले कुठून? कारण वाल्मिक कराड यांचे सुद्धा अनेक फ्लॅट्स, अनेक संपत्ती त्यांची बाहेर आलेली आहे. ईडीने त्यांना अगदी खूप आधी समन्स देखील बजावले होते, पण चौकशी आपल्याला माहिती आहे की हे सगळे एका पक्षात अमुक एका पक्षाशी संगनमत झालं, त्यांचं कोरिलेशन झालं की सगळे तपास थांबतात. तर हे तपास थांबू नये असाच अर्ज मी आता सीजेनकडे देते.
तर आपण बघतोय विविध विषयांवरती यावेळेस Anjali Damania यांनी भाष्य केलंय. ही दृश्य आपण जी बघत आहोत या पोलीस व्हॅनमध्ये वाल्मिक कराड आहे आणि आज वाल्मिक कराडला खरं तर 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आणि